बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. विधान परिषदेच्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी दाखल करण्यासाठी आज मंत्री राधाकृष्ण विखे यांचे बंधू राजेंद्र विखे हे नाशिककडे निघालेत. सकाळी लोणी शहराचे ग्रामदैवत असलेल्या म्हसोबा महाराजांचं दर्शन घेऊन राजेंद्र विखे हे नाशिक येथे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आजपर्यंत राजकारणापासून लांब राहिलेले राजेंद्र विखे आता शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लढवणार आहेत. नाशिक पदवीधर निवडणूक वेळीही राजेंद्र विखे हे उमेदवारी करणार अशी चर्चा होती, मात्र त्या निवडणुकीपासून ते लांबच राहिले होते. आता मात्र शिक्षक मतदारसंघातून विखे हे निवडणूक लढवणार आहेत. राजकारणातील मातब्बर घराणे म्हणून विखे घराणं ओळखलं जातं. स्वर्गीय बाळासाहेब विखे हे खासदार होते, तर त्यांचे पुत्र राधाकृष्ण विखे हे सध्याच्या युती सरकारमध्ये मंत्री आहेत. राधाकृष्ण विखे यांचे पुत्र सुजय विखे यांनी 2019मध्ये नगर दक्षिणची लोकसभा निवडणूक लढवली आणि ते पहिल्यांदा खासदार झाले होते. याही निवडणुकीत त्यांनी भाजपकडून नगर दक्षिणची निवडणूक लढवली असून उद्या निकालाची तारीख आहे. त्याआधीच राधाकृष्ण विखे यांचे धाकले बंधू राजेंद्र विखे जे प्रवरा रुग्णालय आणि मेडिकल कॉलेजची धुरा सांभाळतात, ते आता नाशिक शिक्षक मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. गेल्या काही दिवसापासून भाजपातच असलेल्या विवेक कोल्हे आणि राधाकृष्ण विखे यांच्यात राजकीय संघर्ष सुरू आहे. 2 दिवसापूर्वी विवेक कोल्हे यांनी नाशिक शिक्षक मतदारसंघातून अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आता राजेंद्र विखे हेही आपला उमेदवारी अर्ज दाखल करताच विधानसभा, साखर कारखाना आणि आता विधान परिषद निवडणुकीत विखे कोल्हे संघर्ष बघायला मिळणार आहे. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक 26 जूनला होणार आहे. पसंती क्रमांकानुसार मतदान असलेल्या या निवडणुकीत सुमारे 65,000 मतदार आहेत. नगरसह नाशिक, धुळे, नंदुरबार व जळगाव या 5 जिल्ह्यांचं कार्यक्षेत्र या मतदारसंघाचं आहे. सध्या या मतदारसंघाची आमदारकी नाशिकचे किशोर दराडे यांच्याकडे आहे.
नाही, राजकारण म्हणून असं तुम्ही बघू नका. मी राजकारण कधी केलं नाही. मी विद्यापीठाचे जे काही इलेक्शन लढलो ते सगळ्यांना घेऊन लढलो. पक्ष हा त्यावेळी सेक्रेटरी होता. आता सुद्धा मी शिक्षकांचे जे प्रश्न, जसं पेन्शन, जुनी पेन्शन योजना आहे, ती कशी सोडवता येईल, त्याच्यातून आपल्याला मार्ग कसा काढता येईल, म्हणून मी त्यासाठी आता ह्या इलेक्शनसाठी उतरलो आहे. त्याच्यात राजकारण हा विषय नाहीच. मी राजकारण करणार. हा, आज भरायला चाललो मी. मी BJPचे असेल म्हणा किंवा जे एकत्रित सरकार आहे त्यांच्याशी माझी सगळ्यांशी चर्चा झाली. सगळ्यांना मी निवेदन दिलं, सगळ्यांना मी विनंती केली. आता वाट बघायची त्याची, कोण आपल्याला पाठिंबा देतं. पण आपला एक अर्ज आपण भरून ठेवूया अपक्ष म्हणून. आणि माझे जे मित्रपरिवार आहेत, माझे जे काही कार्यकर्ते आहेत, ते प्रत्येक पाचही जिल्ह्यामध्ये पसरलेले आहेत. तिथले सुद्धा काही स्थानिक कार्यकर्ते आहेत, काही मित्रपरिवार, त्यांच्याशी संपर्क झालेला आहे, ते सुद्धा मदत करायला तयार आहेत. एकदा अर्ज भरून झाल्यानंतर भेटीगाठीचा कार्यक्रम सुरू होईल आणि मग त्याच्यातनं काय जे निघेल शेवटी आपण वाट बघायची.
सध्या तुम्ही
भेटलो सगळ्यांना, विनंती सगळ्यांना केली, बीजेपीच्या कार्यकर्ते, बीजेपीचे जे काही प्रमुख आहेत त्यांना. आता वाट बघतो कोण आपल्याला त्याच्यातनं कसं त्यांचं येतात, कारण मागच्या वेळी तुम्ही म्हणतात बरोबर आहे, पण यावेळी मी सगळ्यांना भेटून विनंती केली, वेळ आहे अर्ज भरूया, ज्यावेळी पक्ष देईल त्यावेळी मग पक्षाचा पण अर्ज भरूया.
उद्या
नाही, मला तर काय काही वाटत नाही, कारण सुजय विखे नक्की निवडून येतील. कारण कसं आहे की कार्यकर्ते आहेत, पक्ष आहे आणि जे काही नातेगोते आहेत, तिथले मित्रपरिवार आहे, सगळ्यांनी खूप जोमाने काम केलं. स्वतः नामदार साहेबांनी स्वतः खूप लक्ष देऊन प्रत्येक ठिकाणी भेटीगाठी दिलेल्या आहेत. मी प्रॉपर नगर शहरात होतो, नगर शहर आम्ही पूर्ण फिरलो, जे काही संघटना आहे सगळ्यांशी भेटीगाठी बोलणं, मतदान कसं घडवून आणता येईल, मतदान कसं घडलं ते सगळं. तर मला याची खात्री नक्की आहे की सुजय विखे नक्की निवडून येतील.
विखे.
त्यांना मी कल्पना दिली मी की अर्ज भरायला चाललो आहे, अर्ज भरतोय म्हणून, ते ठीक आहे म्हणले. म्हणून तर मी आज सगळ्या गावकऱ्यांच्या समेत म्हसोबा देवाला साकडं घालून आज अर्ज भरायला निघालो.